नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 13 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात कांद्याला काय भाव मिळत आहे पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आलेली आहे 9554 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 1400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 3200 रुपये. पुढील बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आलेली आहे 4000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 1800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 3000 रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आलेली आहे 231 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 3200 रुपये. पुढील बाजार समिती आहे कराड. आवक आलेली आहे 198 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2500 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 2500. पुढील बाजार समिती येवला. आवक आलेली आहे 8000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2500 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 3001 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.